आहे. देव तुम्हाला आशीर्वाद करो. आणि आपण पवित्र बायबलमधून काही वचनाचा अभ्यास करूया. आपण स्तोत्रसंहिता पहिला अध्याय वाचूया आणि त्याचे हेडिंग बघा, नीतिमान व अनितिमान असं त्याचे हेडिंग आहे. आपण त्याचं पहिलं वचन अध्याय एक ते सहा वचन आहेत. आपण एक ते सहा वचनं वाचूया. पहिलं वचन काय म्हणते बघा, जो पुरुष दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकात बसत नाही, तर पर दुसरे वचन तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्र दिवस मनन करतो, तो धन्य. आज धन्य कोण आहे बघा, जो मनुष्य दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही आणि पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही असे, आणि तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्र दिवस मनन करतो, तो धन्य. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावले असते, जे आपल्या हंगामात फळ देते, ज्याची पाने कोमजत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे. आणि तो देवाचं वचन म्हणजे काय, तो मनुष्य कसा आहे बघा, जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावले असते, जे आपल्या हंगामात फळ देते, ज्याची पाने कोमजत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे. आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीत जाते. आज आम्ही धन्य आहे, तर आम्ही जे काही काम हाती घेणार तर ते सिद्धीच जाणार, त्यामध्ये काही शंकाच नाही. पुढे म्हणजे काय, चौथं वचन काय म्हणते बघा, दुर्जन तसे नाही, ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारखे आहेत. आणि दुर्जन लोक जी आहेत ती वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारखे आहेत. पाचवं वचन काय म्हण बघा, ह्यामुळे दुर्जन न्यायसमयी टिकायचे नाहीत, पापीजन नीतिजन नीतिमानाच्या मंडळीत उभे राहायचे नाहीत. बघा, दुर्जनांचा ज्यावेळी न्याय होणार त्यावेळी ती टिकणार नाहीत. आणि पापीजन लोक, जी पापी लोक आहेत ती नीतिमान लोकांच्या मंडळीमध्ये बसणार नाहीत आणि उभे पण राहणार नाहीत. कारण नीतिमानाचा मार्ग परमेश्वराला अवगत असतो, पण दुर्जनांचा मार्ग नष्ट होतो. आणि जे दुर्जन लोक जे आहेत त्यांचा मार्ग नाही तर देव नष्ट करणार आहे. आणि खरोखर हे वचन तुम्हाला देव आशीर्वाद करो. आणि बघूया आता यू ह्या यूट्यूब चॅनल लाईव्ह कोण कोण येतात आणि कोण खरोखर कोणाची प्रार्थना विनंती असेल तर आम्ही त्यासाठी प्रार्थना करू. बघूया, आत्तापर्यंत तर कोण लाईव्ह आलेलं नाही. Praise Lord. आणि खरोखर देवाला धन्यवाद देतो की या यूट्यूब चॅनलद्वारे देव मला त्याच्या वचनाची सेवा करण्याची संधी देत आहे. आणि लोकांनी कमेंट करावी, आम्ही लोकांना विनंती करतो. आणि खरोखर पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे आणि देव आत्मा आहे, त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे. जर का कोणाची शंका असेल तर आम्हाला कमेंट करा, जेणेकरून आम्ही योग्य ते मार्गदर्शन करू. आणि बघा, देवाचं वचन स्पष्ट म्हणते, एक ही नीतिमान नाही, सर्वांनी पाप केलं आहे. आणि खरोखर आज देव आम्हाला आमच्या पापापासून मुक्त करू इच्छित आहे. जर तुम्हाला पण तुमच्या पापापासून मुक्त व्हायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही योग्य तुम्हाला मार्गदर्शन करू. आमच्यासाठी देखील तुम्ही प्रार्थनेमध्ये आठवण ठेवा, जेणेकरून आमचं पण काम व्यवस्थित व्हावं आणि ते काम देवाच्या पवित्र आत्म्याद्वारे व्हावं.
देव तुम्हाला आशीर्वादित करो. आता आम्ही या यूट्यूब चॅनलवर रोज संध्याकाळी लाईव्ह येणार आहे, जेणेकरून तुमच्या अनेक प्रश्नांचं आम्ही निराकरण करू. आणि आमचं गाव आहे कवठेसार, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आणि आमच्या मंडळीचं नाव आहे BARAKHA PRARTHANA BHAVAN. जर का आ आसपासच्या लोकांना जर का प्रार्थनेमध्ये यायचं असेल तर ते येऊ शकता. खरोखर देवाने आता योहान तीन सोळामध्ये बघितलं तर वचन म्हणते, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्यांनी आपला एकुलता एक पुतला अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आज प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आम्ही लोकांना विनंती करतो, कोणाच्या प्रार्थना विनंती असतील तर त्यांनी कमेंट करावं आणि आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करू. योग्य ते आम्ही लोकांसाठी मार्गदर्शन करू आणि आमचं काय चुकत असेल तरी देखील लोकांनी आम्हाला सांगावं. आपण अनेक वचन वचन बघूया. परमेश्वराचे नेत्र नीतिमानाकडे असतात, त्याचे कान त्याच्या हाकेकडे असतात. आज परमेश्वराचे जे नेत्र आहेत ते नीतिमानाकडे असतात आणि नीतिमान जेव्हा परमेश्वराला हाक मारणार तेव्हा परमेश्वर आपल्या हाकेकडे तुझं कान लागणार. हे कवा जर आम्ही नीतिमान असेल तर. हे शास्त्र अद्भुत आहे. आणि काय म्हणते बघा, नीतिमानाला फार कष्ट होतात तरी परमेश्वर त्या सर्वातून त्याला सोडवतो सोडवितो.
खरोखर देवाची वचनं अद्भुत आहेत. आणि बघा काय म्हटले, दुष्टाचे मरण दुष्टाईतच होणार, नीतिमानाचे दुष्टे दंड पावतात. बघा आणि काय म्हणते, परमेश्वर आपल्या सेवकाच्या जीवाचा उद्धार करतो, त्याचा आश्रय धरणारा कोणीही दोषपात्र ठरत नाही. खरोखर देव त्याच्या अद्भुत अशा वचनाद्वारे तो आमच्याशी बोलत आहे. आणि खरोखर आज आम्ही परमेश्वराच्या वचनाचा आनंद घेतला पाहिजे. बघा आणि एका ठिकाणी म्हटले स्तोत्रसंहिता चौतीस दहामध्ये काय म्हटले बघा, तरुण सिंहासी वाण पडते व त्याची उपासमार होते, पण परमेश्वराला शरण जाणाऱ्यांना कोणत्याही चांगल्या वस्तूची वाण पडत नाही. खरोखर आज आम्ही परमेश्वराला शरण जाणार तर आम्हाला कोणत्याही चांगल्या वस्तूची वाण पडणार नाही. हे परमेश्वराचं आम्हाला अभिवचन आहे. आणि बघा पुढं काय स्तोत्रसंहिता चौतीस बारामध्ये काय म्हटलं, सुख भोगावे म्हणून जीविताची इच्छा धरणारा कोण व दीर्घायुष्याची इच्छा धरणारा कोण, असा मनुष्य कोण. आज बघा प्रत्येकाला सुख पाहिजे झाले, प्रत्येकाला दीर्घायुष्य पाहिजे झाले. आणि काय देव म्हणजे काय, तो आपली जीभ दुर्भाषणापासून व आपले ओठ कपटी भाषणापासून आवर म्हण. देवाचं इथं वचन सुंदर आहे. काय म्हणते बघा, तू आपली जीभ दूरभाषणापासून व आपले ओठ कपटी भाषणापासून आवर, वाईटाचा त्याग कर व बरे ते कर, शांतीच्या प्राप्तीसाठी प्रयत्न कर व तिचे अवलंबन कर. आज देव आम्हाला सांगलाय की शांतीच्या प्राप्तीसाठी आम्हाला प्रयत्न करताय आणि त्यासाठी जे काही करायला लागणार आहे त्याचं आम्हाला अवलंबन करायचं आहे. आणि बघा पुढे काय म्हटले, स्तोत्रसंहिता चौतीस सोळामध्ये वाईट करण्याची आठवणसुद्धा पृथ्वीवर राहू नये म्हणून परमेश्वर त्यांना विन्मुख होतो. आज आम्ही वाईट काय जर करणार तर आमची या पृथ्वीवर आठवणसुद्धा राहणार नाही. आणि खरोखर देव तुम्हाला हे वाचलेलं वचन आशीर्वाद करो. आणि रोज संध्याकाळी आम्ही यूट्यूबवर लाईव्ह येणार आहे, तरी पण या लाईव्ह चॅनलचा तुम्ही लाभ घ्यावा आणि देव त्याच्या वचनाद्वारे तुमच्याशी बोलत आहे. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.